नमस्कार मित्रांनो, कोकणकर सुहास या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही चाललो आहे शिर्डीला. हे आपल्या दादरला माझी गाडी लावले, तिचा नाश्ता सुरू झाला आहे.
हे आले आले.
चला पुढचा व्हिडिओ बघत राहा आणि तुम्हाला आपला प्रवास दाखवत राहील. चला भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, कंटिन्यू करूया आपण.
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साईनाथ महाराज की जय. साईनाथ महाराज की जय.
मित्रांनो आम्ही आता पोचलोय कल्याणच्या पुढे आणि सगळे नाश्ता करायला थांबले आहेत, कारण का याच्या पुढे लागणार समृद्धी महामार्ग. चला अजूनपर्यंत थोडा ट्रॅफिक भेटला म्हणून लेट झाला. तर बघूया शिर्डीला पोहोचायला किती वेळ लागतो आपल्याला.
नाही नेली म्हणजे दिवाळी. अरे हे दुसरं आहे, चुरा लिया.
मित्रांनो दहा वाजता आपण निघालो होतो मुंबईवरून आणि आता पोहोचलोय शिर्डीला आणि जेवायला थांबलो इथं आपण. ही गाडी आहे कारण का सगळ्यांना भूक लागली, नाश्ता केला होता सकाळी आणि शिर्डीला पोहोचलोय. क्लायमेट आहे बऱ्यापैकी, थंड लागते जरा. चला जेवूया आणि आपल्या हॉटेलवरती जायचं आपल्याला. व्हिडिओ करतोय रे, फोटो नाही करत. जास्त काय करणार नाही, काय माहिती. जेवण वगैरे झालं मित्रांनो, जेवण झालं आपलं. आणि ह्याच्या आधी पण आलो होतो ह्या हॉटेलला आपण, नेहमीचं फिक्स आहे हॉटेल रिवेरिया इन. सगळे पाच रूम आपण बुक केलेत आणि आज काय शॉपिंग वगैरे करू आपण आणि उद्या सकाळी दर्शन घेऊन लगेच निघणार आहे आपण. गेल्या वर्षी वेगळं होतं, या गेल्याच्या टायमाला इकडे होतो आपण त्याच्या आधी. मित्रांनो आपल्या रूममध्ये पोचलो आहे आणि हा आपला रूम आहे बघा. आणि आपलं टी शर्ट वाटप चालू आहे, जे आपण दरवर्षीप्रमाणे छापतो आपल्या सात मित्रांची. रूम मस्त आहे. ह्याच्या आधी पण आपण राहिलो इकडे. कधी आलात तर नक्की भेट द्या हॉटेलला. बाहेरचा तुम्हाला बघायचा असेल व्ह्यू, हे बघा. पार्किंगची व्यवस्था पण सगळी व्यवस्थित आहे. मित्रांनो आपण खाली आलोय आता. हे बघा मंदिर इकडे.
हा पूर्ण मार्केट आहे इकडे. मित्रांनो बघा गर्दी किती आहे आणि आम्ही आलोय हा साईडचा मार्केट, मंदिराच्या बाजूचं सगळं काय लाडू वगैरे सगळे घ्यायचे तर आता घेऊन जाणार. सकाळी दर्शन करून लगेच निघणार. गेट नंबर दोन ए आहे इकडे हा मंदिर. मित्रांनो हे मंदिराच्या साईडचं हॉटेल आणि मार्केट. आम्हाला लाडू घ्यायचे होते, एवढी गर्दी नाही आहे. लाडू वगैरे घेतले. हे बघा
पहिले हॉटेल बघ, लाईट बघ,
केवढे हॉटेल केवढे झाले
असं वाटतं पटायाच्या ह्याच्यावर आहे, पटाया स्ट्रीटवर.
मित्रांनो. हे बघा आपलं श्री साईबाबा मंदिर चा परिसर. हा
अरे इकडे उभा राहून फोटो काढायला जागा आहे.
मित्रांनो हे बघा आपला फोटो वगैरे काढायचे असतील, एक चांगलं गार्डन इथं बनवलेलं आहे. आणि हे आपल्या मंदिराचा कळस समोर, साईनाथ महाराज की जय. मित्रांनो आपलं झालं आणि आता जेवायला आलो आपण इकडे. हॉटेल उडपी आहे. काय मागवले रे? चपाती, पनीर चिली व्हेज. हे आपले मित्र आहेत सगळे. आणि उद्या सकाळी लवकर उठून आपण दर्शन जायचं आहे.
उद्या सकाळी तुला इथे वाईट.
कल्पेश काय सांगितलंय? हा
काय नाही सांगितलं ते विचार.
<laughs> सत्तेवर सत्ता.
मित्रांनो, सकाळचे वाजले तर साडेचार आणि आम्ही चाललो दर्शनाला. आता बघूया आपल्याला किती लाईन मिळते आणि किती वेळ लागतो आपल्याला. हे आमचे सगळे फंटर एकच टी शर्ट घालून सगळे दर्शनाला चाललो आणि आता बाहेर आल्याच्या नंतरच आपला व्हिडिओ करायला मिळेल. मित्रांनो, आपलं दर्शन झालं आणि आता बसलोय नाश्ता करायला आपण. ओनियन उत्तप्पा, हां ओनियन उत्तप्पा. दर्शन झालं मित्रांनो आपलं. वाजले आत्ता बरोबर साडेआठ झाले, अर्ध्यांचे आलेत, आपलं बाकी आहे. चला मित्रांनो, आपला नाश्ता बिष्टा झाला आणि आता वाजलेत बरोबर पावणे दहा आणि आपण निघालो. आपलं हॉटेल होतं, आपली गाडी आले. चला मुंबईसाठी निघायचं नाही. चला जातानाचा प्रवास तुम्हाला दाखवत राहील. व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. मित्रांनो, सगळे आता आपण शिर्डीला आलो की बघा कांदे आणि पेरू घेण्यासाठी टीम थांबले आमचे सगळे. लाल बी आहे रे सब आहे, लाल पिला. बघूया कसे देतात आपल्याला. मित्रांनो, आपण सकाळी दहा वाजता निघालो होतो आणि वाजलेत एक वाजला आणि आम्ही आता पोचलो आहे भिवंडी. जेवायला बसलो आहे. दाल खिचडी, हे सगळं व्हेज ना, सगळे व्हेज ना. दाल खिचडी आणि काय व्हेजवाले भेटत नाही इकडे. फ्लॉवरचे फ्लॉवरचे चांगलं हॉटेल आहे, पार्किंग वगैरे मस्त आहे. कधी आला तर नक्की या. चला मित्रांनो, आपलं जेवण वगैरे दुपारचं झालं आहे. वाजले तीन आणि आता आपण निघतोय घरी आणि मला जायचं दिव्याला, कळव्याला उतरणार मी. बघूया पुढचा प्रवास अजून किती वेळ लागतोय, कसं काय ते. आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटूया आपण पुढच्या वेळेस. चला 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 भेटो भाई, फटाफट चला बसा.
अध्यक्ष तिकडे बघा, अध्यक्ष तिकडे आहेत, सगळे आले एकत्र. मित्रांनो, मी मध्येच उतरलो कळव्याला आणि तिथून मला दिव्याला यायचं म्हटलं होतं. तेच माझ्या भाचीचा आज पहिला बड्डे होता, त्या बड्डेसाठी मला इकडे यायचं होतं आणि समोर बड्डेचं सेलिब्रेशन चालू आहे आणि ह्या आटपल्याच्या नंतर आपण घरी जाणार आहोत. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.